नमस्कार. अ, कवितेचं नाव आहे नव मतदार. म्हणजे पहिल्यांदाच मतदान करायला गेलेल्या व्यक्तीच्या भावना या कवितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतोय. नव मतदार म्हणून प्रश्न पडला मला, नव मतदार म्हणून प्रश्न पडला मला, माझं पहिलं वहिलं मत मी देऊ कुणाला? नव मतदार म्हणून प्रश्न पडला मला, माझं पहिलं वहिलं मत मी देऊ कुणाला? सार्वभौम लोकशाहीला की माथे फिरू ठोकशाहीला? वचननामे जाहीरनामे, वचननामे जाहीरनामे सांगा कुणाला भुलवताय? वचननामे जाहीरनामे सांगा कुणाला भुलवताय? निष्ठा निष्ठा करत करत कार्यकर्ते गुदमरताय होरपळताय. निष्ठा निष्ठा करत करत कार्यकर्ते गुदमरताय होरपळताय. आया रामांची गया रामांची संस्कृती ही आता आली. आया रामांची गया रामांची संस्कृती ही आता आली. शोधूनही सापडेच ना, शोधूनही सापडेच ना कोणी रयतेचा वाली. आचारसंहितेचा आदर्श, आचारसंहितेचा आदर्श आता सर्वांनाच नकोसा झालाय. आचारसंहितेचा आदर्श आता सर्वांनाच नकोसा झालाय. सगळेच जण थकून गेलेत बैलाप्रमाणे तिचा जू ओढून ओढून. पुढारी आहेत, पुढारी आहेत पण गेंड्याच्या कातडीचे आश्वासनांना चटावलेले. पुढ पुढारी आहेत पण गेंड्याच्या कातडीचे आश्वासनांना चटावलेले. पण मतदारही तसेच आहेत, पण मतदारही तसेच आहेत पायी श्वानांसारखे, तेही आश्वासनांना चटावलेलेच. नोटाचं बटन दाबून सुद्धा, नोटाचं बटन दाबून सुद्धा प्रश्न माझा सुटला नाही. नोटाचं बटन दाबून सुद्धा प्रश्न माझा सुटला नाही. बेरोजगारी महागाई नित्य आमची वाट पाही. ह्या कवितेलाच अनुषंगून शेवटी समारोप करतोय. जॉर्ज ऑर ऑरवेल म्हणून एक लेखक होते. एकोणीसशे साठच्या दशकामध्ये त्यांचे ॲनिमल फार्म नावाची कादंबरी होती. तर त्याच्यावर एक प्रहसन म्हणून मी पुढे लिहिलं आहे. जग बनलंय ॲनिमल फार्म, जग बनलंय ॲनिमल फार्म, याचं कुणाना वाटे वाईट. जग बनलंय ॲनिमल फार्म, याचं कुणाना वाटे वाईट. एक मुखाने म्हणतात सारे, Napoleon is always right, Napoleon is always right. धन्यवाद.